पत्रकार संरक्षण समिती सोलापूर जिल्ह्याच्या वतीने माननीय विलास जगधने सर यांना आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती.
सन्माननीय जगधने सर यांच्या सेवापूर्ती समारंभाचे अध्यक्ष वाळुजकर साहेब, ज्यांनी आत्ता माझ्या अगोदर विचार व्यक्त केले ते या पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी लिगाडे साहेब, डॉक्टर रणदिवे साहेब, डॉक्टर सोनवणे साहेब, या विचारपीठावरती विराजमान असलेले पतसंस्थेचे चेअरमन समाधानजी गाडगे सर, प्राचार्य गायकवाड सर, सन्माननीय सवाई सर, वाघमारे सर, सगळीच जगधने सरांच्यावरती प्रेम करणारी आणि जगधने सरांचा कार्यक्रम हा भव्य दिव्य करायचा आहे, त्यासाठी तुम्ही सुद्धा हक्कानं आलं पाहिजे म्हणून मला आवर्जून सांगणारे नगरसेवक धीराज सर्वगोड सर, उपस्थित आपण सगळेजण बंधूंनो आणि भगिनीनो, सरांचा सेवापूर्ती समारंभ आहे आणि डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं त्यांचा वाढदिवस पण आहे. जगधने सरांच्या बाबतीमध्ये खरं तर इथं आलेल्या बऱ्यापैकी बांधवांना माहिती आहे. नव्याने मी सांगणं संयुक्तिक जरी नसलं तरी काय बाबी नक्की सांगणार आहे, कारण प्राध्यापक मोठे सरांनी प्रास्ताविकामध्ये आणि गौतम विद्यालयाशी माझा जेवढा संपर्क आला या वीस पंचवीस वर्षामध्ये, त्यामध्ये तिथं येणारा शिक्षक हाच खरं एक मोठं भविष्य घेऊन येत असतोय. कारण त्या हायस्कूलची स्थापना ज्यांनी केली आहे ते जगद्विख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये आपणाला शिकवायला मिळणार आहे. ही इतकी मोठी बाब सर्वांना तर नाहीच, पण खरोखर ज्यांचं मोठं भाग्य आहे त्यांना ती लाभते आणि त्यामध्ये अत्यंत कृतिशील सर्व विभागामध्ये कशासाठी उभा करा त्यासाठी समय सूचक पद्धतीनं सामोरे जाणारे जगधने सरांची सारखी माणसं त्या ठिकाणी खात्रीनं मिळत राहिली. अनेक विद्यालये आहेत, साधनांचं समुन्नत तिथं सगळी लोळण असते, परंतु शिक्षण हे सर्व विकासाचं मूळ असल्यामुळे त्या ठिकाणी डिव्होशनल मनापासून काम करणाऱ्यांची त्या गौतम विद्यालयात गरज असते, ती आजही आहे आणि पाठीमागच्या काळात सुद्धा होती. ती पूर्ण करण्याचं काम अत्यंत मोठ्या संख्येनं आमचे माने सर वगैरे सगळे इथं बसलेत, सगळ्याच मंडळींनी अत्यंत ताकदीनं त्या ठिकाणी सर्वगड सर केलंय. आणि मला वाटतं त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं शिकलेले अधिकारी झालेत, तिथं शिकलेले पदाधिकारी झालेत, या सर्वांच्या मुळामध्ये ते गौतम विद्यालय आहे आणि जगधने सरांच्या सारख्या विभूती आहेत. जगधने सरांच्यातला कलाकार, गायक, त्यांचं आज अठ्ठावन्न वर्ष तुम्ही सगळेजण आल्यापासून बघताय, त्यांची इतकी गती आहे. भेटतानाची बघा, चालतानाची बघा, एक क्षणभर चेक करा, जगधने सर फार तर चाळीशीतले आहेत इतकंच आपण समजू शकतो, पण ते अठ्ठावन्न वर्ष शेवटी नियत वय आहे. आई वडिलांचा प्रचंड मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळं त्यांना भगवंताने प्रचंड मोठी ऊर्जा दिली आहे. आणि भविष्यात सुद्धा, कारण सर थांबूच शकत नाहीत, शाळेतलं अध्यापनाचं काम थांबेल, अध्ययन अध्यापनामध्ये जरी त्यांना वेळ नाही देता आली तरी बाकीच्या समाजामध्ये कितीतरी मोठ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीमध्ये जगधने सर वेळ देतील, अनेकांना सोबत देतील आणि वंचित जो घटक राहतो त्या घटकाला अजून सुद्धा साथ देण्याचं काम भविष्यात जगधने सर करतील. त्यांच्या भविष्यातल्या आयुष्यासाठी विधान परिषदेचा माजी सदस्य या नात्याने त्यांचा सहकारी म्हणून मी खूप शुभेच्छा देतो. आणि जगधने सर कधी आठवण झाली, कधी काय काम पडलं तर मला आवर्जून हाक मारा, तुमचा सहकारी म्हणून मी तुमच्या सोबतीला येईल, इतकंच आपल्याला आश्वस्त करतो. परत एक वेळ खूप शुभेच्छा देतो.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी धनंजय काळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.